Swami Samarth. म्हणजे जेमतेम 2 दिवस बाकी आहेत आपल्या नवीन इंग्रजी वर्षाला सुरुवात होण्यासाठी, म्हणजेच 2025 हे वर्ष संपून नवीन इंग्रजी वर्ष 2026 हे वर्षाला सुरुवात होते आहे. येत्या गुरुवारी 1 जानेवारी 2026 ही तारीख आहे आणि या गुरुवारपासूनच आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होते आहे. त्यामुळे स्वामींच्या आशीर्वादाने, दत्त महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होते आहे. आता या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी गुरुवार आहे, तर या दिवशी आपण काही ना काहीतरी संकल्प सोडायलाच पाहिजे. कारण की खूप जणांना सवय असते बघा, नवीन वर्ष आलं की काही ना काहीतरी संकल्प करायचा, काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टी नाही करायच्या आहेत, काही स्वप्न पूर्ण करायचे आहेत नवीन वर्षामध्ये, काही प्लॅनिंग्स आहेत, खूप काही संकल्प असतात खूप जणांची. तर त्या संकल्पासोबत अजून एक संकल्प नक्कीच तुम्ही करायला हरकत नाही. आणि हा संकल्प जो मी सांगणार आहे तो इतका प्रभावी आहे ना की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी अशक्य वाटत आहेत ना त्या सुद्धा तुमच्या शक्य होऊ शकतात या संकल्पाने. तो संकल्प काय आहे जो आपल्याला 1 जानेवारी 2026 या वर्षी आपल्याला पूर्ण करायचा आहे, म्हणजे संकल्प सोडायचा आहे, त्याचे नियम अटी काय आहेत, सोबत तो संकल्प कशा प्रकारे असणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझे YouTube channel Sheetal Swami Seva channel visit करा. तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. Shree swami samarth.